नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओने सुरुवात करतो आहे एका सिरीजची, रिव्हिजन सिरीजची, जे की बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित दोन्हीची रिलेटेड राहील. आपण सध्या बुद्धिमत्ता चाचणीची कंप्लीट करूया, मग गणितची सुद्धा आणूया. जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल की मी प्रत्येक टॉपिक घ्यावा, येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये आपली सगळ्यांची स्कॉलरशिप एक्झाम असल्यामुळे आपण हे डिसिजन घेतलेलं आहे की एक एक टॉपिक आम्ही तुमचा सगळ्यांचा रिवाइज करून घ्यायचा आणि त्यानंतर मग तुमचं जे काही मॉक टेस्ट वगैरे आहे ते द्यायला तुम्हाला थोडंसं इझी जाणार, बरोबर आहे. तर जर तुम्हाला ही सिरीज कंटिन्यू ठेवायची असेल, तुम्हाला ही आवडत असेल तर व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, तुम्हाला तसे कमेंट करा कमेंट करायचं आहे की हा आम्हाला ही सिरीज कंटिन्यू ठेवायची आहे, समोर आम्हाला हा वाला टॉपिक घ्या मॅम, किंवा अमका अमका टॉपिक आम्हाला हार्ड जातो किंवा इझी जातो. तर जे काही तुमचे डाऊट्स आहेत तुम्ही कमेंट थ्रू आम्हाला सांगू शकता, आपण त्यानुसार या सिरीजला मॉडिफाय करूया. बाकी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, पूर्ण ट्रिक्स अँड ऑल आपण या सगळ्या इथे बघूया व्हिडिओमध्ये. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झाम साठी इयत्ता पाचवी साठी पण बॅचेस कंडक्ट केले जातात आणि इयत्ता आठवी साठी सुद्धा बॅचेस कंडक्ट केले जातात. दोन्हीमध्ये आपण वेगवेगळे बॅचेस घेतो. ऑफकोर्स पाचवीचा सिलेबस वेगळा असणार, आठवीचा वेगळा, आणि त्याचनुसार आपण सिलेबस कव्हर करून देतो. तुम्हाला सिलेबस कव्हर झाला की मॉक टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जाते. ती मॉक टेस्ट सिरीज झाली की तुम्हाला कळते की आता मी या या लेवलवर पोहोचलेला आहे आणि मग थोडाफार एक आयडिया येऊन जातं की मला इतका अभ्यास करायची अजून गरज आहे किंवा प्रॅक्टिस करायची गरज आहे की परत सिलेबस मधले काही टॉपिक करायची गरज आहे. तर त्यामुळे प्रॅक्टिस जास्तीत जास्त आम्ही तुमची करवून घेतो. आणि जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल करून देतो आम्ही. ते तुम्ही डाउनलोड करून किती पण वेळा बघू शकता जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही. अनलिमिटेड टाइम वर तुम्ही बघू शकता रेकॉर्डेड लेक्चर. असं या सगळ्या फॅसिलिटीज सोबत तुम्हाला बॅचेस कमीत कमी रुपयामध्ये आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. बाकी पूर्ण इन्फॉर्मेशन साठी तुम्ही दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता जर कोणाला fast track revision batch join करायची असेल तुम्ही ती पण जॉईन करू शकता आणि आपली एक अभ्यासाच्या सरावाला एक दिशा देऊ शकता. चला आपण बघूया आता की काय आहे आजचा आपला टॉपिक. फर्स्ट टॉपिक रिव्हिजन सिरीजचा फर्स्ट टॉपिक आपण घेतलेला आहे क्रम, ज्यावर हमखास क्वेश्चन येतो म्हणजे येतो, आणि त्यात जनरली अंकावर आणि शब्दावर जनरली क्वेश्चन्स येतात. तुम्ही स्वतः पण बघितलेले असणार जुन्या प्रश्नपत्रिका, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कोणत्या प्रकारचे जास्त क्वेश्चन विचारले जातात. अंकांचे जास्त क्वेश्चन विचारले जातात शब्दांचे, कारण की शब्दांमध्ये आपल्याला थोडाफार एक आयडिया पण हवी असते की या या हा शब्द जी के जो साधा जनरल नॉलेज आहे तो असायला पाहिजे, म्हणून शब्दशी रिलेटेड सुद्धा क्रम विचारला जातो. आणि अंकांशी रिलेटेड यासाठी की त्यामध्ये भरपूरच काही काही लॉजिक लागते. अक्षरांमध्ये लॉजिक लावून लावून आपण किती लावणार आहे किंवा आकृत्यांमध्ये सुद्धा, त्यामुळे ते येतं, मी असं नाही म्हणता येतं, पण जर तुम्हाला एक कधी पण माहितीये का मॉडरेट टू हार्ड लेवलचा क्वेश्चन पेपर विचार करून जायचा. जर तो इझी आला तर आपल्यासाठी जास्त चांगलं असतं. आणि तेवढाच जर तुम्ही इझी लेवलचा क्वेश्चन विचार करून गेले की मला एवढंच येतं, मला एवढंच येतं, हे इझी आहे माझ्यासाठी, आणि क्वेश्चन पेपर इझी आलाच नाही तर मग तो हार्ड जाईल. तुम्ही अगोदरच माइंडसेटमध्ये थोडासा क्वेश्चन पेपर एक सेट करून गेले की नाही मॉडरेट टू डिफिकल्ट येते, मी तसाच अभ्यास करून जाईल, तर जर तसा पण आला तर तो तुमच्यासाठी नॉर्मलच राहील ना, इझी नाही राहणार पण नॉर्मल तर राहील ना. सो त्यामुळे तुम्ही तसा माइंडसेट डेव्हलप करा. आता मी तुम्हाला सांगते एक एक अक्षरांमध्ये काय करायचंय तुम्हाला. या अगोदर पण मी सांगितलेलं आहे सगळ्यांना की A one B two C three असं पूर्ण झेड ट्वेंटी सिक्स. आपल्याकडे लेटर्स किती आहे अल्फाबेट्स मध्ये, लेटर्स किती आहे टोटल ट्वेंटी सिक्स लेटर आहेत ए पासून झेड पर्यंत. यावरच क्वेश्चन्स विचारलेले जातात, वेगळं काही नाही. कधी कधी प्लस टू ची सिरीज राहील, कधी कधी मूळ संख्यांची सिरीज राहील की two three four five six, कधी कधी काय राहील की नंबर्स वरून, म्हणजे मूळ संख्या म्हणजे कसं राहणार मग टू वर, टू वर नंबर कोणता आहे बी आहे हा ना, टू नंतर काय येते थ्री, फाईव्ह वर काय येते मग ई, टू थ्री फाईव्ह, त्यानंतर सेव्हन, सेव्हन वर जी. ठीक आहे, मी या सगळ्यांचे लॉजिक्स तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या नम कोणत्या अल्फाबेटचा काय नंबर आहे, तुम्हाला कसं लर्न करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या अगोदर सगळं सांगितलेलं आहे. आता फक्त तुम्हाला आठवण करून देत आहे मी प्रत्येक गोष्ट. त्यानंतर परत जनरली क्वेश्चन्स का विचारतात, स्वर म्हणजेच स्वर व्यंजन म्हणजेच वॉवेल आणि कन्सोनंट वर पण क्वेश्चन विचारतात. सांगितलं तर मी तुम्हाला किती पाच वॉवेल आहे, A E I O U, त्यांचे नंबर्स तुम्हाला लर्न करायचे आहे E one, E five, I nine, O fifteen, U twenty one. आणि तुम्हाला यांचे अपोजिट पेअर सुद्धा लर्न करायचे आहे. कधी कधी तसे पण क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ए चा अपोजिट झेड ट्वेंटी सिक्स म्हणजे वन चा अपोजिट पेअर ट्वेंटी सिक्स आहे. एक गोष्ट परत लक्षात ठेवायची आहे, प्रत्येक पेअरच्या अपोजिट पेअरची ऍडिशन ट्वेंटी सेव्हन असते, म्हणजे twenty six plus one twenty seven. इथे किती राहणार ट्वेंटी टू. आयचा अपोजिट काय येणार व्ही. ठीक आहे, व्हीचा ईचा अपोजिट, आयचा अपोजिट काय येतं आर, आर किती येतं एटीन. ठीक आहे, बघा प्रत्येकांची ऍडिशन ट्वेंटी सेव्हन येतात अपोजिट पेअर्सची. ठीक आहे, हेच लॉजिक मी तुम्हाला सांगत होते. ठीक आहे, आयचा अपोजिट, ओच्या अपोजिट काय येते एल, यूच्या अपोजिट काय येते You twenty one कसं काढाल? You twenty one आहे, ट्वेंटी सेवन मधून मायनस करा, एफ सिक्स असं पण काढू शकतो आपण. ठीक आहे, या हे सगळं तुम्हाला लर्न करायचं अक्षरांसाठी एवढं कव्हर झालेलं आहे. आकृत्यांमध्ये काय असणार आहे? साधंच लॉजिक असणार, त्यामध्ये काही सांगू नाही शकेल, तुम्हाला स्वतःला समजेल. एकतर नंबर्स वगैरे वाढत जातात की पहिले ट्रायंगल दिलेला आहे, मग अजून काही, हे इझी सांगत आहे, यामध्येच अजून काही ऍडिशन्स असतात. ठीक आहे, हे झालं आता अक्षर आणि आकृत्या आपलं कव्हर झालेलं आहे. अंकांचं लॉजिक काय असतं? अंकांचं लॉजिक काय असतं तर जनरली वर्ग म्हणजे स्क्वेअर, एन म्हणजे एखादा नंबर आणि त्याचा स्क्वेअर, किंवा घन म्हणजेच त्याचा क्यूब किंवा वर्ग घन. त्यानंतर हे अगोदरही विचारायचं, पण आता न्यू पॅटर्न नुसार क्वेश्चन्स कसे विचारले जातात, वर्ग प्लस तोच नंबर, म्हणजे फॉर अन एक्झाम्पल एन म्हणजे टू आहे, टू चा वर्ग काय असतो चार, प्लस टू सिक्स. हे नंबर्स नंबर्स येणार नाही तर त्यांच्या डिफरन्स मध्ये हे सगळं काय सांगत आहे मी, हे सगळं त्यांच्या डिफरन्स मध्ये येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे एन स्क्वेअर प्लस एन किंवा minus n, n cube plus minus n square किंवा n cube plus minus n, हे सगळे लॉजिक्स सध्यामध्ये विचारले जात आहे. त्यानंतर पॉइंट फाईव्ह वगैरे पण विचारलं जातात की वन बाय टू, पूर्ण याचा डिफरन्स किती राहील वन बाय टू, मग थ्री बाय टू असं पण राहू शकतं. ठीक आहे, वेगवेगळे तुम्ही फक्त मेन काय आहे अंकांमध्ये, मेन काय आहे, कधी पण सिरीज दिलेली आहे कोणती पण एक, two four seven eleven sixteen आणि मग क्वेश्चन मार्क दिला, क्रमनुसार आन्सर काढायचा. कसं काढाल? डिफरन्स सगळ्यात पहिले काय काढायचं, फरक. सगळ्यात पहिले काय काढायचं अंकांमध्ये, बेसिक प्रायोरिटी, फरक काढायचं. दोन आणि चारचा फरक दोन, चार आणि सातचा तीन, चार सात आणि अकराचा चार, अकरा आणि सोळाचा पाच, किती झालं मग टू थ्री फोर फाईव्ह. मग येणारा फरक किती राहणार सहा, म्हणजे सोळा मध्ये सहा ऍड करून आपलं उत्तर किती येणार आहे बावीस. कळलं कसं? जेव्हा फरक काढला तेव्हा. तर ऑन प्रायोरिटी बेसिस तुम्हाला काय करायचं आहे, कधी पण सगळ्यात पहिले फरक काढायचा आहे त्या अंकांचा. ठीक आहे, हे झालं अंकांचं. आणि अंक इतकं सीमित नाहीये, अजून पण विचारू शकतात ते. ठीक आहे, कधी कधी टेबल वर येऊन जातं नंबर, कोणता पण टेबल, म्हणजे जो पण फरक आहे, जो फरक आहे तो सातचा सातचा टेबल येणार, नाहीतर नऊचा टेबल येणार, कोणता पण एक येणार असं राहते. ठीक आहे, टेबल्स झाले नाही, गण झाले, वर्ग झाले. ठीक आहे, त्यानंतर परत काय येऊ शकतं, एक पॉईंट फाईव्ह वाला एक आहे, x into point five plus minus one, हा पण आजकाल एक सिरीज विचारली जात आहे. जितकं जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त तुम्हाला सिरीज माहिती होईल. आणि एखादी न्यू सिरीज माहिती झाली, एक नोट, एक अशी तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, एक बुक बनवून ठेवा, त्यामध्ये फक्त आणि फक्त नोट ट्रिक्सच लिहून ठेवा, फक्त आणि फक्त ट्रिक्स लिहा. त्या ट्रिक्सला जेव्हा पण तुम्ही आता पेपर सॉल्व्ह करायला जाणार आहे, सपोज आता तुम्ही टेस्ट मॉक टेस्ट द्यायला जाणार आहे, तर मॉक टेस्टच्या अगोदर त्याला काय करायचं आहे, तुम्हाला रिवाइज करायचं आहे. ठीक आहे, रिवाइज करायचं त्या सगळ्या ट्रिक्सला आणि त्यानंतर मॉक टेस्ट द्यायची आणि त्या मॉक टेस्टला पण काय करायचं, अनालाइज करायचं, तेव्हा तुमचं काय होते, मार्क्स वाढतात. ठीक आहे, हे झालं सगळं अंकांचं. आता आपण शब्दांवर येऊ. शब्दांमध्ये जनरली काय विचारलं जातं, जास्त डिफिकल्ट आता स्कॉलरशिप लेवलवर इतकं डिफिकल्ट विचारलं जात नाही, पण तरी थोडाफार जीकेचं ज्ञान असलं पाहिजे. फॉर अन एक्झाम्पल, भारतातील शहर, शहर आणि त्यांची राजधानी म्हणजे काय करणार ते, चार वेगवेगळ्या राजधानींचं नाव देऊन देणार आणि तुम्हाला समोर खाली जे ऑप्शन्स देणार त्या चार ऑप्शन पैकी फक्त एकच राजधानी असणार, बाकी साधे शहर असणार, ती कोणाची राजधानी नसणार, असा पण क्वेश्चन येऊ शकते. मग यासाठी तुम्हाला राजधानी पाठांतर असली पाहिजे भारताची, राईट. हे जस्ट एक एक्झाम्पल देत आहे मी. त्यानंतर शब्दात काय असू शकतं, वेगवेगळे प्रकार येतात. कशाचे प्रकार येतात, प्राणी दिलेले असतात किंवा अ, फुलांचे प्रकार दिलेले असतात, हो की नाही, फुलांचे प्रकार. त्यानंतर पाळीव प्राणी, प्राण्यांमध्ये पण म्हणजे पाळीव आणि जे बाकी वनात राहणारे आहे ते असे, म्हणजे तुम्हाला काय देणार, पहिले चार जे नाव दिले क्वेश्चन मध्ये ते पाळीव प्राणी देऊन देणार आणि नंतर क्वेश्चन मार्क देणार, खाली अ, खाली चार ऑप्शन मध्ये कोणताच एक पाळीव प्राणी असणार, बाकीचे नसणार. मग तुम्ही तितकं शुअर असले पाहिजे की हा पाळीव प्राणी आहेच की नाही आहे. त्याचनुसार तुम्हाला फुलांचे पण नाव तसेच माहिती असले पाहिजे. Got it? किंवा कधी कधी आपल्याला वगळा, म्हणजे आता जो हा क्रम आहे या क्रमामध्ये वेगळ्या प्रकारचे क्वेश्चन कसे विचारले जातात, हे सगळं झालं. अजून इथे शब्दांमध्ये भरपूर प्रकार बनू शकतात. जर जास्त त्यांना हाय लेवलचं विचारायचं आहे तर ते काय करतात मग कधी कधी की इंटरनॅशनल सिटीजचे नावं देऊन देणार आणि त्यात मग एक किंवा नद्यांचे, एखाद्या नद्यांचे नाव देऊन देणार सपोज, आणि एखादी नदी नद्यांचे नाव आणि खाली का देणार, बाकीच्या नद्या राहणार पण मे बी बाकीचा बाहेरचा कोणता नद्या राहणार नाही, आपल्या इंडियातला कोणता वेगळा, किंवा मेन मेन नद्या एक इथे कदाचित त्यांनी ट्रिब्युटरीज दिल्या असणार आणि खाली म्हणजे उपनद्या, आणि ऑप्शनमध्ये त्यांनी फक्त एक कोणती उपनदी दिली असणार ते आपलं उत्तर असणार, बाकीच्या मेन नद्या दिल्या असणार, आपल्याला ते फाइंड आउट करावं लागतं. ठीक आहे, यासाठी आपल्याला ही सगळी आयडिया असली पाहिजे. ठीक आहे, आता हे सगळं झालं मेन साधं क्रम कसं, या क्रमांमध्ये अजून कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारू शकतात, तर हे तर झालं शोधा, म्हणजे पहिले स्टार्टिंगला चार नंबर दिलेला किंवा पाच दिलेला, नंतरचा क्वेश्चन काढा असं विचारू शकतात. एक न्यू प्रकार म्हणजे काय असतं, विसंगत शोधा, म्हणजे की ऑलरेडी चार पाच दिलेला आहे, यापैकी वेगळे पद शोधा, वेगळे पद शोधणे हा पण यातलाच एक टाईप आहे. यासाठी तुम्हाला हा जो ऑलरेडी मी आतापर्यंत टाईप सांगितला तो तुम्हाला जास्त चांगल्याने प्रॅक्टिस करावा लागेल, तेव्हा तुम्हाला ते वेगळे पद शोधता येणार. मला सांगा, फॉर एन एक्झाम्पल तुम्हाला खूप साऱ्या नद्यांचे नाव दिलेलं आहे, तीन ते चार नद्यांचे नाव दिलेलं आहे, तुम्हाला माहीतच नाही की त्यातली वेगळी नदी कोणती निघते किंवा ट्रिब्युटरी कोणती आहे आणि उरलेली एक नदी कोणती आहे जी मेन नदीचं नाव दिलेलं आहे, किंवा बाकी सगळे स्क्वेअर्स दिलेले आहे, नंबर अंकांचं क्वेश्चन आहे, बाकी सगळे स्क्वेअर्स दिलेले आहेत, एकच कोणता तरी घन दिलेला आहे किंवा साधाच नंबर दिलेला तो स्क्वेअर आहेच नाही कशाचा. तर तुम्हाला त्यासाठी याची प्रॅक्टिस जेवढी जास्त कराल साध्या क्वेश्चनची, वेगळे पद शोधणे तेवढंच तुम्हाला इझी जाईल. ठीक आहे, समजत आहे? या प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. काय करायचं आहे, जर तुम्हाला मॉक टेस्ट द्यायची आहे तर कधी पण जाऊन पहिले काय जायचं, ट्रिक्स रिवाइज करायचं, कोणता पण टॉपिक पहिले रिवाइज करायचा आणि त्यानंतर मॉक टेस्ट द्यायची. त्या मॉक टेस्टला अनालाइज करायचं आणि परत काय नाही आलं तर जे पण आपल्याला नाही आलं त्या अनालिसिसमध्ये जे टॉपिक्स नाही आले ते टॉपिक्सचा परत प्रॅक्टिस करायची. याच प्रकारे आपला मार्क्स आपण वाढवू शकतो, बाकी काही ऑप्शन नाहीये आपल्याकडे. ठीक आहे, तर असा हा आजचा सेशन होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचं तुम्हाला कोणते पण समोर टॉपिक्स घ्यायचे असेल तर. चला, thank you so much. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.